नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
हाय, सहर्ष स्वागत स्वागत. माननीय मंत्री छगन भुजबळ साहेब, महाराष्ट्रातील एक लोकप्रिय असं व्यक्तिमत्व, नाम ही काफी है. माननीय छगनजी भुजबळ साहेब, माननीय प्रकाश अण्णा शेंडगे आदी मान्यवरांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
पहाटेच्या पारी आपण खेळला, पीळ पोटाला पडतूया, पीळ पोटाला पडतूया. कला लावणी भीक मागतो त्याला अजुना बंधू जोडला. इतिहासाची याद करा, इतिहासाची याद करा. छाया शाहू राजात बहुजनावरती धरार, बहुजनावरती.
वर्षाचे आपले नेते, आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र, गेली 3 वर्षामध्ये.
आम्ही कुंभार समाजाचा आहे आणि आज ओबीसी मेळावा आहे आणि ओबीसी मेळाव्यात आम्हाला कुणी निरोप पण दिला नाही, कुणी सांगितलं नाही, त्यामुळे आम्ही कोणी जाणार नाही. सांगितलं असतं तर आम्ही गेलो असतो.
आज होणाऱ्या ओबीसी मेळाव्याबद्दल हे चर्चा सगळीकडे चालू आहे, पण आम्ही कुंभार आहे, आम्ही ओबीसीमध्ये बसतोय, पण ह्या संदर्भात आम्हाला कोणीही काही सांगितलेलं नाही, त्यामुळं आम्ही ह्या मेळाव्याला येऊ शकत नाही. आणि हे कसं राजकारण असल्यामुळे हे राजकारणाचा जरी खेळ असला तर सगळ्या लोकांना, सगळ्या समाजाला सांगायला पाहिजे होतं, पण ते आमच्यापर्यंत आलेलं नसल्यामुळं आम्ही येऊ शकत नाही.
मी अखिल महाराष्ट्र वडर समाज संघटनेचा जिल्हाध्यक्ष लक्ष्मण वडर. आज जो सांगली पश्चिम महाराष्ट्र ओबीसी मेळावा होत आहे, त्या ओबीसी मेळाव्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातल्या एकाही वरिष्ठ नेत्यांना किंवा आमच्या वडर समाजाच्या कुठल्याही नेत्यांना की बोलावलं न सांगितलं नाही किंवा विश्वासात न घेता त्या मेळाव्याला वडर समाजाला बोलवलंच नाही किंवा वडर समाजाला विश्वासात घेतलं नाही, तरी त्यासाठी आम्ही पूर्ण वडर समाज ह्या कार्यक्रमावर बहिष्कार घालत आहे. आणि ह्यासाठी वडर समाजातला कोणताही व्यक्ती ह्या कार्यक्रमास जाणार नाही, आम्ही त्यांना जाऊन देणारही नाही. आजचा जो ओबीसी मेळावा आहे त्या मेळाव्यामध्ये जे मेळाव्याचे जे नेते आहेत त्या नेत्यांनी वडर समाजाचा एक ओबीसी म्हणूनच वापर करून घेत आहेत आणि जे नेते आत्ता जे मेळावा घेत आहेत त्या नेत्यांनी ह्या आमच्या वडर समाजासाठी कोणतं एक चांगलं काम केलं यांनी दाखवून द्यावं किंवा यांनी समाजाची कोणती प्रश्न मार्गी लावल्यात हे यांनी सांगावं. यांनी कोणताही वडर समाजाचा प्रश्न यांनी कुठं मांडला नाही किंवा काढला नाही. फक्त वडर समाज एक ओबीसीमध्ये आहे म्हणून ह्यांचा वापर करून घेण्यासाठी, राजकीय वापर करून घेण्यासाठी ओबीसीमध्ये यांनी ह्या मेळाव्याच्या म्हणून यांनी निमंत्रणसुद्धा दिले नाहीत. आम्ही ह्यासाठी आज आम्ही वडर समाज ह्या मेळाव्यासाठी बहिष्कार घालत आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.